पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं Winsdom I A S अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी वैजनाथ सर सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण मराठी व्याकरणातला अतिशय महत्त्वाचा भाग प्रश्नांच्या अनुषंगानं पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला माहिती आहे, Winsdom I A S अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर एक अतिशय महत्त्वाची बॅच स्टार्ट आहे आणि ज्या बॅचला काय नाव दिलं गेलेलं आहे तर शिखर हे नाव या बॅचला दिलं गेलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> लक्षामध्ये घ्यायचं आपल्याला की ही जी शिखर नावाची बॅच आहे, ही शिखर नावाची बॅच आपल्याला कंबाईन प्री आणि मेन्स अशा दोन्हीच्या अनुषंगानं आहे, गट ब आणि क. या बॅचची इथं वैशिष्ट्य वगैरे तुम्हाला दिलेली आहेत, तर ती वैशिष्ट्ये तुम्ही पाहताय साधारणपणे कुठली वैशिष्ट्ये आहेत काय ते. त्याच्यानंतर मग आपण पुढे जातोय. या बॅचमध्ये जे अध्यापन करणारी मंडळी आहे, ही जी मंडळी आहे ही मंडळी लक्षात ठेवा, यांचे सगळ्यांचे लेक्चर्स तुम्हाला इथं ऑनलाईन युट्यूबला पण भेटतील आणि या ठिकाणी ॲपमध्ये पण भेटतील. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की ही जी बॅच आहे ही बॅच लॉन्च झालेली आहे आणि ही जी बॅच लॉन्च झालेली आहे या बॅच लॉन्चमध्ये लक्षात ठेवायचं सगळ्यांनी की महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर ही बॅच केवळ चारशे नव्याण्णव मध्ये आहे. ही बॅच केवळ चारशे नव्याण्णव मध्ये आहे. मराठीचा विषय माझ्याकडे तिथं आहे. आज आपण काही प्रश्न बघतो आहोत आणि तो जो प्रश्न आहे तो प्रश्न पहिला तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे आणि तो प्रश्न काय आहे बघून घ्या. तो प्रश्न काय आहे बघून घ्यायचा आहे. तर तो प्रश्न आहे, कुणी काही म्हणा कुणी कुणी काही म्हणा या वाक्यातील सर्वनामाचा कोणता प्रकार आहे? या वाक्यामध्ये सर्वनामाचा कोणता प्रकार आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे आणि तुम्ही त्याचं उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. ओके, चला, आवाज पोहोचतोय माझा सगळ्यांपर्यंत? आवाज पोहोचतोय सगळ्यांपर्यंत? चला द्या बरं उत्तर. कसला सर्वनामाचा प्रकार आहे? डन.
काय येते बघा बरं. संबंधी सर्वनाम, दर्शक सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम. काय येते? अनिश्चित सर्वनाम. बोला पुढचा प्रश्न. मी, तू, तो, हा इत्यादी कोणती सर्वनामे आहेत? इत्यादी कोणती सर्वनामे आहेत? मी, तो, तू, तो, हा इत्यादी कोणती सर्व? पुरुषवाचक, प्रश्नार्थक, संबंधी, आत्मवाचक. काय उत्तर येईल बोला बरं. दीक्षा, राजकुमार, आरती, विशाल, पवन. पुरुषवाचक आहेत. काय आहेत? पुरुषवाचक आहेत. झाडाचा रंग हिरवा आहे तो मला फार आवडतो. कोकिळा गोड गाते ते मला आवडते. वाक्यातील अधोरेखित सर्वनामे अनुक्रमे कोणासंबंधी आलेली आहेत? इथं तो हा शब्द आहे, इथं ते हा शब्द आहे. कशा बाबतीत आलेत बघा बरं. काय येईल सांगता? नाम, नाम व क्रियापद, विशेषण व क्रियापद, फक्त क्रियापद. विशेषण व क्रियापद हे त्याचं उत्तर आहे. विशेषण व क्रियापद. झाडाचा रंग हिरवा आहे तो मला फार आवडतो. हिरवा याबद्दल बोलतोय, मुळातलं हिरवा हे झाडाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे. येते लक्षामध्ये? म्हणून त्याला काय म्हणायचं? काय म्हणायचं त्याला? नामा विशेषणा संदर्भात. कोकिळा गोड गाते ते मला आवडते. काय आवडते? गाते. गाते हे काय आहे? क्रियापद. गाते हे काय आहे? क्रियापद. ते आवडते. Is that clear? Mayuri, Rajkumar, Vishal, Diksha, चला सगळ्यांचं स्वागत आहे. पुढे बघूयात आपण.
छान प्रश्न आहे पुढचा. तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे आणि तो जो प्रश्न आहे बाळांनो, पुढील सर्वनामे पहा. मराठीत एकूण नऊ सर्वनामे आहेत. तीन सर्वनामे वचनानुसार बदलतात, पाच सर्वनामे लिंगानुसार बदलतात. बघा बरं, तुम्हाला विचारलंय अयोग्य. काय विचारलंय? अयोग्य विचारलंय, अयोग्य. चार नंबरचं उत्तर मित्रांनो, ते उत्तर येईल ब आणि क अयोग्य आहे. तीन सर्वनामे वचनानुसार बदलतात, तीन नाहीत बदलत, पाच बदलतात. म्हणजे कोणतं? मीच अनेक वचन आम्ही होतं, तूच अनेक वचन तुम्ही होतं, आणि हा ही हे याचं अनेक वचन हे ह्या ही असं होतं. तो ती ते याचं अनेक वचन ते त्या ती असं होतं. जो जी जे याचं अनेक वचन जे ज्या जी असं होतं. कळालं का? पाच सर्वनामं बदलतात. किती बदलतात? पाच बदलतात. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच सर्वनामे लिंगानुसार बदलतात म्हणते, तर इथं थोडासा बदल होत होते मित्रांनो. पाच नाही, इथं तीन आहे. इथं काय आहे? तीन आहे. कोणते बदललेत लिंगानुसार? आपल्या समोर आहेत. मग हा ही हे बदललाय, तो ती ते बदललाय, जो जी जे बदललाय. तीनच बदललेत. किती बदललेत? तीनच बदललेत. समजतंय का सर्वांना? या पुढचा प्रश्न. आकाश, राजकुमार, जो काम करेल तो यश मिळेल या वाक्यातील जो सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. प्रश्नार्थक, दर्शक, संबंधी, पुरुषवाचक. Which will be the right option? बघा, which will be the right option? जो काम करेल तो यश मिळेल.
पाच नंबर, जो आणि तो. आपल्याला माहित आहे जो, जी, जे, ज्या हे पुढच्या वाक्यात येणाऱ्या तो, ती, ते, त्या यांच्याबद्दल माहिती सांगतात, संबंध दर्शवतात. म्हणून त्याचं उत्तर काय येईल? संबंधी सर्वनाम. म्हणून त्याचं उत्तर काय येईल? संबंधी सर्वनाम. मी देवळात गेलो तेव्हा आपण इकडे घरी आलात का? वाक्यातील सर्वनामाचा प्रकार शोधायचा. वाक्यातील सर्वनामाचा प्रकार शोधायचा. पुरुषवाचक, दर्शक, संबंधी आणि आत्मवाचक. बघा बरं, पुरुषवाचक आहेत हे. मी, आम्ही कसली आहेत? पुरुषवाचक आहेत. कसली आहेत? पुरुषवाचक आहेत. डन. हा प्रश्न थोडासा जरा कॅन्सल झालेला आहे बरं का रे. हा, तिकडे कोण आहे मला माहित नाही. तिकडे कोण आहे मला माहिती नाही. कोण या शब्दाला अधोरेखित केलंय. संबंधी, अनिश्चित, पुरुषवाचक, दर्शक. बघा बरं, अनिश्चित येईल. कोण आणि काय हे कुणासाठी आलेत हे जर सांगता नाही आलं तर त्यांना काय म्हणायचं असतं? अनिश्चित म्हणायचं असतं. कोण आणि काय यांना जर कुणासाठी आलेत हे सांगता नाही आले तर त्यांना अनिश्चित म्हणायचं असतं. क्लिअर? या पुढं चला, समुदाय, दर्शक, सामान्य, सर्व पुरुषवाचक सर्वनाम. सर्व पुरुषवाचक सर्वनाम आहे, सर्व पुरुषवाचक सर्वनाम. वचन भेदाप्रमाणे बदलणारी सर्वनामे किती आहेत? वचन भेदाप्रमाणे बदलणारी सर्वनामे किती आहेत? योग्य पर्याय उत्तर चार पाच सहा सात, चार पाच सहा सात. वचन भेदाप्रमाणे बदलणारे. आता आपण पाहिलाय तो प्रश्न, आता आपण तो प्रश्न पाहिलाय, पाहिलाय का? पाच. काय पाच? वचन भेदाप्रमाणे बदलणारे किती आहेत? पाच आहे, पाच. बघा बरं, सर्वनामाचा प्रकार सांगताय तुम्ही, पुरुषवाचक, संबंधी, सामान्य, प्रश्नार्थक. कसे सांगू तुला, तुला हा प्रकार आहे बरं का, तुला हा प्रकार आहे. पुरुषवाचक येईल, कसं येईल? पुरुषवाचक. स्वतः मेल्याशिवाय कोणतीही गोष्ट केल्या गोष्ट नीट होत नाही. स्वतः केल्याशिवाय कोणतीही गोष्ट नीट होत नाही. स्वतः गोष्ट. संबंधी, आत्मवाचक, दर्शक आणि सामान्य. संबंधी, आत्मवाचक, दर्शक आणि सामान्य. काय येईल बाळांनो उत्तरामध्ये? ऑप्शन नंबर दोन, आत्मवाचक सर्वनाम. नंबर दोन, आत्मवाचक सर्वनाम. तुला हवे ते तू घे या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारची सर्वनामं आलेली आहेत? तुला हवे ते तू घे या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारची सर्वनामे आली? प्रश्नार्थक, आत्मवाचक, अनिश्चित, संबंधी. बघा बरं व्यवस्थित जरा. प्रश्न तर काही नाही विचारलेला. कर्त्याच्या नंतर आपण स्वतःनीच हा शब्द आलेला नाही. आले लक्षामध्ये? तुला हवे जे काय, कोण काय नाहीये, मग इथं संबंधी आलेले पण ते तुम्हाला दिसलं नाहीये. जे तुला हवे ते तू घे असं तिथं दिलेलं आहे. प्रत्यक्ष रीतीनं थोडं व्यवस्थित समजून घ्यायचंय तुम्हाला. यस, चला जमलंय. जो वेगाने धावेल तो सर्वात आधी पोहोचेल या वाक्यातील गौण वाक्य कोणतं आहे? जो वेगाने धावेल धावेल तोच पोहोचेल, वेगाने धावेल तोच तोच सर्वात आधी पोहोचेल. गौण वाक्य ज्याला अर्थ नाही, जो वेगाने धावेल तोच, हे आहे गौण वाक्य. गौण म्हणजे अर्थ पूर्ण नसणारं वाक्य. गौण म्हणजे अर्थ पूर्ण नसणारं वाक्य, लक्षात घ्या. त्याला उपवाक्य पण म्हणतात, गौण वाक्य पण म्हणतात. Is that clear? तो आपणहून माझ्याकडे आला, तो आपणहून माझ्याकडे आला. बघा बरं, आपण हा कर्त्याच्या नंतर आलेला शब्द आहे म्हणून त्याला काय म्हणत असतो आपण? आत्मवाचक. आपण हा शब्द कुठं आलाय? कर्त्याच्या नंतर आलाय म्हणून त्याला आत्मवाचक म्हणायचं असतं. आपण हा शब्द असेल, स्वतः शब्द असेल आणि निज हा शब्द असेल, हे जर कर्त्याच्या नंतर आले तर त्यांना म्हणायचं आत्मवाचक. डन. येते लक्षात सर्वांच्या? बघा सर्वांनी लक्षात घ्या, आपल्याकडं शिखर नावाची बॅच लॉन्च झालेली आहे गट ब आणि क साठी, पूर्व परीक्षेसाठी, मुख्य परीक्षेसाठी. ही सगळी वैशिष्ट्ये आहेत, ही सगळी एज्युकेटर मंडळी आहे, हे थोडंसं लक्षात असू द्या. एकाच वाक्यातील दोन वाक्यांना एकत्र जोडणारी व एकाच नामाचा निर्देश करणारी परस्पराशी संबंधित अशी जी दोन सर्वनामे असतात त्यांना काय म्हणायचंय? प्रश्न छान आहे, जरा बघून घेताय. बघा बरं, सोळा नंबर प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आणि तो आहे हा. उत्तर देणार आहात तुम्ही पंधरा सेकंदामध्ये. चला सगळी मंडळी, समजतंय का? खन खन खन. त्याचं उत्तर येते संबंधी व अनुसंबंधी सर्वनामे. संबंधी व अनुसंबंधी सर्वनामे. आपण हे पुरुषवाचक सर्वनाम फक्त प्रथम व द्वितीय पुरुषी अनेक वचनी येते, पण आत्मवाचक आपण हे सर्वनाम तिन्ही पुरुषी व दोन्ही वचनी येते. इथं द्वितीय असा शब्द आहे बरं का रे.
उत्तरार्ध बरोबर आहे याचा, बरं का रे, पूर्वार्ध नाही. हे पुरुषवाचक सर्वनाम फक्त प्रथम द्वितीय पुरुषी अनेक वचन नाही. एक हे काय करतो आपण, आदरार्थी असेल तर हे अनेक एक वचनाला सुद्धा वापरलं जातं आणि तृतीय पुरुषी पण येतं, म्हणून पहिला ऑप्शन चुकलाय. पण आत्मवाचक सर्वनाम हे तिन्ही पुरुषी दोन्ही वचनी येतं, हे बरोबर आहे. तिन्ही पुरुषी म्हणजे प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी, तृतीय पुरुषी या तिघांसाठी पण येतं. मी स्वतः किंवा मी आपणहून तिथे गेलो, प्रथम पुरुष झालं. तू आपणहून मला बोललास, द्वितीय पुरुष झालं. तो आपणहून गावाला गेला, तृतीय पुरुषी झालं. एक वचनासाठी पण असतं आणि एक वचनासाठी पण असतं, काही प्रॉब्लेम नाही. उत्तरार्ध बरोबर. ज्याच्याशी बोलायचे त्याचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतात ती सर्वनामे म्हणजे प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक, आत्मवाचक, तृतीय पुरुषवाचक. बोला बघा बरं, ज्याच्याशी बोलायचंय ते कसं असतं, द्वितीय पुरुष असतं. समोरच्याला बोलतो ना आपण, म्हणून त्याला द्वितीय पुरुष म्हणायचं. समोरच्याला बोललं जातं म्हणून द्वितीय पुरुष म्हणायचं. Is that clear? Sir पुढं, मी स्वतः ते काम करायचे ठरवले या विधानातील स्वतः हा शब्द कोणत्या सर्वनामाचं उदाहरण आहे? संबंधी, प्रश्नार्थक, आत्मवाचक, पुरुषवाचक. बघा बरं काय येईल उत्तरामध्ये. उत्तरामध्ये येईल मित्रांनो आत्मवाचक. उत्तरामध्ये काय येईल? आत्मवाचक. डन. हा झालाय मगाशी प्रश्न. तुम्ही स्वतःला काय समजता? दोघांनाही अधोरेखित केले बघा. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार पुरुषवाचक, आत्मवाचक, दर्शक पुरुषवाचक, प्रश्नार्थक आत्मवाचक, संबंधी सामान्य सर्वनाम. बघा बरं उत्तर येतं मित्रांनो पुरुषवाचक आत्मवाचक, पुरुषवाचक आत्मनामवाचक. बावीस नंबर प्रश्न आहे, सर्वनाम म्हणजे काय? वाक्यात नामाच्या आधी येणारा शब्द, नामाच्या जागी येणारा शब्द, नामाच्या ऐवजी येणारा शब्द, नामाबरोबर येणारा शब्द. ऑप्शन इकडं दिलेत, अ आणि ब, ब आणि क, क आणि ड, अ आणि ड. करेक्ट ऑप्शन तुम्हाला शोधायचा आहे. परत एकदा बघून घेत आहे, आधी, ऐवजी, जागी, बरोबर. रोहिणी पवार ब क म्हणते उत्तर, ब आणि क उत्तर बरोबर आहे, ब आणि क उत्तर बरोबर आहे, ब आणि क उत्तर बरोबर आहे. जागी येणारा शब्द आहे, ऐवजी येणारा शब्द आहे, आधी येत नाही आणि नामा बरोबर पण येणारा शब्द नाही. मुलांना तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे. तुम्ही हे सर्वनाम काय आहे? प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी, संबंधी, अनुसंबंधी. बोला. दुसऱ्यासाठी आहे म्हणजे द्वितीय पुरुषी. तो तुम्ही हे द्वितीय पुरुष असतात. ज्याच्याशी बोललं जातं त्याच्या नामाच्या जागी जी सर्वनामे येतात ती द्वितीय पुरुष असतात. जो बोलतो बोलणाऱ्याच्या नामाच्या जागी जी सर्वनामे येतात ती प्रथम पुरुष असतात. ज्याच्याविषयी बोललं जातं त्याच्या नावाच्या जागी सर्वनामे येतात ती असतात तृतीय पुरुषी. कळतंय का सगळ्यांना? कळत असेल तर एकदा थंब द्या. जेवण पिवणं झाले का सगळ्यांचे? मध्ये आपण दोन दिवस जरा गॅप घेतला होता. कळतंय का? हा, सर्वांचा अभ्यास चालू व्यवस्थित? कोणाला काय अडचणी? हम्म खालीलपैकी कोणते उदाहरण दर्शक सर्वनामाचे आहे? ती दूरची गोष्ट आहे, ही आत्ताची घटना आहे, तो बघा सूर्यास्त, हा बघा माझा रुमाल.
चाललंय ओके राजकुमार. इकडं आहे ब क बरोबर, क ड बरोबर, अ ड बरोबर, सर्व पर्याय बरोबर. दर्शक सर्वनाम, ती दूरची गोष्ट, ही आताची घटना, तो बघा सूर्य, अ तो बघा, इथं बघा, सर्व पर्याय बरोबर आहेत, सर्व पर्याय बरोबर आहेत. बघा बरं, सर्वनामाचं विशेष काय? सर्वनामे अनेक वचनी असतात. बघा आता हा प्रश्न जरा भारी दिलाय हा. सर्वनामे अनेक वचनी असतात हे चुकलं ना, एक वचनी पण असतात. सर्वनामाच्या अनेक वचनांना प्रत्यय लागतात, सर्वनामांच्या अनेक वचनाला प्रत्यय लागतात. <clears throat> लक्षात आलं का? आता सर्वच अनेक वचनाला प्रत्यय लागतात का? तुम्ही हे हे काय आहे? अनेक वचन आहे. आम्ही हे अनेक वचन, याला लागतो का प्रत्यय? नाही लागत. सर्वसाधारणपणे नामाचा वापर अगोदर होतो तेव्हाच तेव्हाच सर्वनामाचा वापर होतो, नंतर नामाचा होतो. हे जमन का? सर्वनामाला स्वतःची वेगळी लिंग वचन अशी ओळख नसते. हे फक्त बरोबर आहे. ड ड फक्त बरोबर आहे. ओळख नसते हे बरोबर आहे. नाम जसं आहे तसं त्याची ओळख ठरते, जसं नाम आहे तशी त्याची ओळख ठरते. आलंय लक्षात सर्वांच्या? सर्वांनी एकदा लाईक केलेलं नसेल तर लेक्चरला लाईक करताय. पंचवीस क्वेश्चन्स आपण आज घेतलेले आहेत. येते का लक्षामध्ये? आता रिमेनिंग क्वेश्चन आपण नंतर घेऊयात, म्हणजे उद्याच्या लेक्चरमध्ये घेऊयात. आले लक्षामध्ये? शेवटला चलता चलता बघा, ही बॅच आहे ज्यांना शक्य आहे, ज्यांचा अभ्यास अजून थोडासा पुढच्या टप्प्यातला आहे त्यांना वर्षभरासाठी या बॅचचा काय मिळणार आहे, रेशो मिळणार आहे. त्याच्यामुळे ही बॅच व्यवस्थित बघून घ्या. कंबाईनच्या पूर्व मुख्यसाठी हे एज्युकेटर्स आहेत. आले लक्षामध्ये? आणि आपण इथं आज आता थांबूयात. क्लिअर कट आलंय सर्वांच्या लक्षामध्ये? चला, काय अडचणी असतील विचारत चला, अभ्यास करत चला. ओके, चलो, thank you all of you.